रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अर्जुनाची ती पत्नी जिचं नाव इतिहासाने लपवलं. महाभारत अनटोल्ड स्टोरी. चला तर मग पाहूया महाभारतातील ती पत्नी जिच्याशी अर्जुन कधीही पतीसारखा राहिला नाही. महाभारतात अर्जुनाच्या अनेक पत्नी होत्या, पण एक पत्नी अशी होती जिला त्याने कधी मिठी मारली नाही, कधी अधिकार गाजवला नाही, तरीही आयुष्यभर जपलं. ही कथा आहे अर्जुनाची आणि त्या स्त्रीची जिला इतिहासानं विसरलं. चित्रांगदा. अर्जुन वनवासात होता. भाऊ, राज्य, वैभव सगळं मागे टाकून तो जंगलात भटकत होता. एका दिवस तो पोचतो मणिपूर नावाच्या राज्यात. हे राज्य वेगळं होतं. इथे राजकन्या नाजूक नव्हती, दागिन्यात गुंतलेली नव्हती, तर धनुष्य धरणारी योद्धा होती. तिचं नाव चित्रांगदा. ती युद्धकलेत निपुण होती, राजकारण समजणारी होती आणि तिच्या डोळ्यात भीती नव्हे, आत्मसन्मान होता. अर्जुन चित्रगंधावर मोहित होतो. चित्रांगदाही अर्जुनाच्या शौर्यावर प्रेम करते. पण प्रेमाच्या आधी एक सत्य होतं. चित्रगंधाचा वडील राजा चित्रवाहन, त्याला एकच कन्या होती. तो म्हणतो, माझ्या राज्याला पुढे नेणारा कोणी नाही. जर तू माझ्या मुलीशी विवाह करशील तर तुझा पुत्र माझ्या वंशाचा राजा असेल. ही अट साधी नव्हती. अर्जुनाला माहीत होतं हा मुलगा हस्तिनापूरचा वारस होऊ शकणार नाही, पण तरीही अर्जुन ही अट मान्य करतो. हा विवाह इतरांपेक्षा वेगळा होता. अर्जुन चित्रगंधावर हक्क गाजवत नाही, तिला बंधनात ठेवत नाही, तिला केवळ राजकन्या आणि माता म्हणून मान देतो. तो तिच्यासोबत पतीसारखा राहत नाही, कारण हा विवाह प्रेमासाठी होता, पण स्वार्थासाठी नव्हता. काही काळानंतर चित्रगंधाला पुत्र होतो. बभ्रुवाहन हा मुलगा मणिपूरचा राजकुमार आणि अर्जुनचा पुत्र होता. पुत्र जन्मल्यानंतर अर्जुन निघून जातो. ना तो बब्रुवाहनला आपल्यासोबत घेऊन जातो, ना चित्रगंधाला हस्तिनापूरला बोलावतो. तो फक्त एवढंच करतो, तू या राज्याची राणी आहेस, माझं नाव न सांगता माझ्या मुलाला महान योद्धा बनव. हा त्याग न बोललेला होता, न लिहिलेला होता, पण सर्वात मोठा होता. वर्षानुवर्षे जातात. एक दिवस अर्जुन आणि बभ्रुवाहन रणांगणात आमनेसामने उभे राहतात. दोघांनाही माहीत नसतं ते बापलेक आहेत. युद्ध होतं आणि बभ्रुवाहन अर्जुनला पराभूत करतो. अर्जुन जमिनीवर कोसळतो तेव्हा चित्रांगदा पुढे येते आणि सत्य उघड करते, हा तुझा पिता आहे. क्षणभर सगळं थांबतं. तो मुलगा ज्याला अर्जुनाने कधीच उचललं नाही, तोच त्याचा पराभव करतो. ही कथा का कुठे सांगितली जात नाही? कारण यात नाटकी प्रेम नाही, अधिकार नाही, पुरुषी अहंकार नाही. इथे आहे मौन, त्याग, कर्तव्याचं प्रेम, स्त्रीचा सन्मान. चित्रांगदा महाभारतातील सर्वात शांत पण सर्वात बलवान स्त्री होती. जर तुम्हाला वाटत असेल ही महाभारत कथा फक्त युद्धाची कथा नाही, तर हा व्हिडिओ शेअर करा. अशाच न सांगितलेल्या कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.